मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाकडे दिवसभरात अनेक फोन येत असतात आणि विशेषतः गरीब घरच्या मुली किंवा आम्हाला मुलींचे बायोडाटे पाठवा किंवा अनाथ आश्रमातील मुलींविषयी विचारणा करणारे ते बरेचसे फोन असतात. म्हणजे दिवसभराचे साधारणतः आठ ते दहा कॉल्स असे येतात आणि मग साहजिकच अशा फोन कॉलचा त्रास होतो. म्हणजे होतं काय की असं म्हणतात की अर्धवट माहिती किंवा ज्ञान हे कुणासाठीही घातक असू शकतं. कुठल्याही गोष्टीचं पुरेपूर ज्ञान घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. जर आपण एखाद्या विवाह संस्थेकडे नोंदणी करत असू किंवा एखाद्या अनोळखी माणसासोबत आपण संवाद करत असू तर त्यासोबत आवश्यक ती पडताळणी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हेतू, उद्देश, भूमिका त्याची समजून घेतली पाहिजे, कार्यपद्धती समजून घेतली पाहिजे. गेल्या पाच वर्षापासून मराठा लग्न अक्षदाची एक स्वतःची कार्यपद्धती ठरलेली आहे. मग बऱ्याचदा काही जे व्हिजिट करणारे असतात ॲप्लिकेशनला किंवा यूट्यूबचे व्हिडिओ पाहून आपल्या फीडबॅक देतात, तर प्रत्येकाच्या अपेक्षेप्रमाणे वागणं शक्य नसतं आणि मग बऱ्याचदा आपला हेतू, उद्देश, भूमिका ही चांगली जरी असली तरी त्यातून बऱ्याचदा त्रासही होत असतो. तर अशा स्थितीमध्ये जी काही अनाथ आश्रमातील मुलींसंबंधी माहिती घेण्याची जी काही विचारणा आम्हाला होते, तर त्याच्यामध्ये काही जो फोन आल्याच्यानंतर जे काही प्रश्न असतात की तुमचा अनाथ आश्रम कुठे आहे किंवा तुम्ही अनाथ आश्रमातून बोलता का, किंवा तुमच्याकडे मुली आहेत का, किंवा मुलींचे बायोडाटे पाठवा. शक्यतोवर आम्ही अनेक व्हिडिओमध्ये असं निवेदन करत असतो की मराठा लग्न अक्षदा हा एक केवळ सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. या माध्यमातून लग्न जुळतीलच किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. तरीही आमच्या माध्यमातून पाचशे पेक्षा अधिक लग्न ही जुळलेली आहेत हे आम्ही अभिमानानं सांगतो. आणि मराठा लग्न अक्षदा कुणालाच कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. मात्र आपल्याकडे रील्स पाहण्यासाठी दोन दोन तासाचा वेळ असतो. संध्याकाळी जेवताना सुद्धा आपण टी व्हीवर समोर बसलेलो असतो, सिरियल्स पाहतो, जाहिराती पाहतो. नसलंच काही काम तर संध्याकाळच्या टायमाला बारमध्ये जाऊन सुद्धा बसतो, तिथं आपण चार चार घंटे रिकामे घालतो. मात्र एखादा पाच सहा मिनिटाचा जर एखाद्याच्या कार्यपद्धतीविषयी माहिती देणारा जर मजकूर असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो. हे खूप मोठं दुर्दैव आहे आणि आपण दिवसेंदिवस डिपेंडंट किंवा परावलंबी बनत चाललेलो आहोत. ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. आपण असं म्हणतो की विवाह ही संस्कृती आहे, संस्कार आहे, परंपरा आहे, मात्र त्याची आपण पुरती वाट लावलेली आहे. आणि मग त्याचे जे काही परिणाम असतील, मग ते चांगले परिणाम तर नाहीच आहेत त्याच्यामध्ये. मग जे काही परिणाम आपल्या समोर येत आहेत तर ते अतिशय वाईट परिणाम आहेत, भयावह आहेत. पन्नास टक्के मुलामुलींची लग्न जुळणार नाहीत असा दावा केला जातोय आणि ते आता त्या वस्तुस्थितीकडे पोहोचत आहे ही परिस्थिती. कुठल्याही गावखेड्यामध्ये गेलो तर तीस चाळीस मुलं सहजपणे सापडून जातात की त्यांची लग्न व्हायची आहेत, लग्नासाठी कोणी मुली देत नाही. आणि आमचा समाज सप्त्यामध्ये गुंतलेला आहे, राजकारणाच्या मागे फिरण्यात गुंतलेला आहे आणि मग या गोष्टीवर विचार करण्यासाठी कुणाकडेही वेळ नाही, सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही. मग अशा स्थितीमध्ये आपल्या याच्यावर आपणच सोल्युशन काढलं पाहिजे. पहिली गोष्ट, आम्ही असं कुठेच सांगत नाही की आमच्याकडे अनाथ आश्रम आहे किंवा आम्ही अनाथ आश्रमातील मुलींच्या स्थळाविषयीचे संदर्भ देतो किंवा माहिती देतो. आम्ही फक्त एवढं सांगत असतो की अनाथ आश्रमाच्या नावाने सगळ्यात जास्त फसवणूक महाराष्ट्रात आणि देशात होते आहे. याच्या आधी तुमच्याकडून कोणी लग्नाचं आहे का याद्वारे तुम्हाला फोन कॉल्स यायचे, व्हॉट्सअप ग्रुपवर तुमचे बायोडाटे प्रसिद्ध झाले म्हणजे मुलींचे तुम्हाला विशेषतः फोन यायचे आणि दोन हजारानं पाच हजारानं त्या चुना लावून जायच्या. आता सोशल मीडियावर एक नवीन ट्रेंड आलेला आहे की अनाथ आश्रमाच्या नावानं सगळ्यात मोठी फसवणूक केली जाते, त्याच्यासाठी शासनाचे लोगोही वापरले जातात आणि मग आपण अशा गोष्टीमध्ये सहजपणे फसतो आणि फसणारी लोकं ही कुठेतरी गोरगरीब अडाणी असतात, विशेषतः महिला ह्या जास्त असतात आणि मग अशा लोकांना माहिती व्हावी किंवा त्यांची फसवणूक होऊ नये यासाठी आम्ही हे अनाथ आश्रमाविषयीची माहिती सातत्यानं सांगत असतो. आपल्या मनामध्ये जर हा विचार येत असेल की बा आपण एखाद्या अनाथ मुलीसोबत लग्न करू आणि तिचं कुठेतरी भलं करू, कुठेतरी पुण्याचं काम करू, तर पहिल्यांदा हा डोक्यातून विषय काढून टाका, कारण तो तसा डोक्यात विषय आणण्याचा तुम्हाला अजिबात नैतिकदृष्ट्या अधिकार नाहीये. कारण या मुलींना किंवा मुलांना अनाथ करणारे तुम्ही आम्हीच कुठेतरी आहोत. दहा वीस वर्षापूर्वी ही ज्या वेळेस त्यांना कुठेतरी आधाराची गरज होती, मायेची गरज होती, तर त्यावेळेस आपण त्यांना बेवारस सोडलं. आजही भटकंती करणारे अनेक मुलं मुली आपल्या समोर येतात, त्यांना आधाराची गरज असते, मात्र त्यांना आपण झिडकारतो आणि ज्यावेळेस आपल्याला गरज पडते त्यावेळेस स्वार्थापोटी आपण अनाथ आश्रमाचा शोध घेतो आणि मग त्याच्यामध्ये स्वतःच फसतो. अनाथ आश्रमाच्या मुलीसोबत लग्न करण्याची प्रक्रिया ही वेगळी असते आणि पहिली गोष्ट ही समजून घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये अशा अनाथ आश्रमामध्ये मुलीच नाही आहेत आणि ज्या काही आहेत तर त्यांची प्रक्रिया अतिशय किचकट आहे. प्रत्यक्ष तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन भेट द्यावी लागते. कोल्हापूर असेल, पंढरपूर असेल, साईचं शिर्डी असेल, जळगाव भुसावळ असेल, नागपूरमध्ये दोन तीन अनाथ आश्रम आहेत, औरंगाबादला एक दोन आहेत, त्याच्यानंतर भुसावळला आहे, मुंबईला दोन तीन ठिकाणी आहेत. तर अशा ठिकाणी एक पहिली गोष्ट कम्युनिटी गाईडलाईननुसार त्याचे पत्ते पूर्वपरवानगीशिवाय किंवा त्यांचे फोन नंबर हे डिस्प्ले करता येत नाहीत किंवा सांगता येत नाहीत. तर त्या ठिकाणी जाऊन आपण शोध घेतला पाहिजे आणि तिथं गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला लग्नायोग्य मुली किंवा असतीलच असं नाही, त्या ठिकाणी छोटी छोटी मुलंही असू शकतात किंवा कमी वयाच्या दहा वर्ष वयापेक्षा कमी मुलीही असू शकतात किंवा ज्यांना आई वडील सांभाळत नाहीत असे वृद्ध पण त्या ठिकाणी असू शकतात. एक सामाजिक उत्तरदायित्वाच्या हिशोबाने महिला आणि बालकल्याण विभागाच्या देखरेखीखाली ही अनाथ मंडळं काम करत असतात. एक पुण्याचं काम करतात ते. त्यांच्या कामामध्ये आपल्याला सहभागी कसं होता येईल हा विचार आपण केला पाहिजे. बाकी गरीब घरच्या मुली, अनाथ आश्रमातील मुली, कमी शिकलेल्या मुली हा विचार जर तुम्ही करत असाल तर ते डोक्यातून काढून टाका. फसवणुकीशिवाय तुमच्या पदरात काहीही पडणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अनाथ आश्रमातील किंवा गरीब घरच्या मुली सुचवणारा जो कोणी असेल तर तो एकतर दलाल असेल किंवा पैसे घेऊन फसवणूक करणारा असेल. मला जर चांगल्या उद्देशानं जर काम करायचं असेल तर मी एखाद्या अनोळखी ठिकाणी की ज्यांना मी कुठेच ओळखत नाही आणि फोन कॉल्सवर एखाद्या गरीब मुलाचं मुलीचं स्थळ हे कसं काय सुचवणार? ती मुलगी जर उद्या वाईट वागली किंवा घरातील दागिने घेऊन जर पळून गेली तर स्थळ सुचवणारा फुकटच पोलीस स्टेशनच्या वाऱ्या करेल. त्याच्यामुळं ह्या गोष्टीमध्ये आपल्याकडे जे काही नात्यागोत्यामध्ये पहिले जुने मध्यस्थ होते तर तेच आपण बाहेर फेकून दिले, तेच आपल्यासाठी स्थळं आणत नाहीत. तर मग आम्ही दुसऱ्यांसाठी स्थळं का सुचवावी हा प्रश्न आपल्या मनामध्ये कधीच निर्माण होत नाही. किंवा आपल्या घरामध्ये जर एखादी मुलगी असेल, कुटुंबामध्ये मुलगी असेल तर ती आपण अनोळखी ठिकाणी देतो का हा विचार आपण कधीच करत नाही. लग्न ही नात्यागोत्यात ओळखीत जुळत असतात हे आम्ही वारंवार सांगत असतो. मात्र लोकांचा गैरसमज असा झालेला आहे की एखाद्या वेबसाईटला, विवाहाच्या वेबसाईटला भेट दिली किंवा एखाद्या ग्रुपवर जॉईन झालो आणि त्या ठिकाणी बायोडाटे आले म्हणजे अपेक्षा काय, प्रश्न विचारायचे, उगी आपलं मूर्खासारखं वागत राहायचं. ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर आपण जशा वस्तू पाहतो आणि त्या कार्टमध्ये टाकतो आणि पैसे भरून खरेदी करतो, हे लग्नाचं तेवढं सोपं नसतं. आणि ज्या काही मॅट्रिमोनियल साईट्स आहेत की त्या म्हणतात संवाद होईल तर लग्न जुळेल, मात्र संवाद होतील तर तुमचे आमचे मुलं मुली पळून जातील, डेटिंग करतील, चॅटिंग करतील. ह्या गोष्टी सातत्यानं घडत आहेत. अनेकांच्या सोयरीकी लग्न होऊन मोडलेल्या आहेत, कुकू लागून मोडलेल्या आहेत. लग्न झाल्यावर सुद्धा मुलं मुली पळून जात आहेत. ही एक अतिशय भयानक परिस्थिती समाजासमोर उभी राहत आहे. याच्यावर कोणी विचार करायला तयार नाही. आणि मग बऱ्याच जणांना ही रिकामी बडबड वाटते किंवा बऱ्याच जणांना यातून बोर होतं. तर असो, तुमच्या काय जे काही फीडबॅक असतील ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये एक दोन वाक्यामध्ये सांगितलं पाहिजे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.